गोल क्लबला उपोषणाला बसले. तसेच आजपासून आपले प्रमुख कार्यकर्ते सुद्धा आयुक्त भवनाला उपोषणासाठी बसलेले आहेत. आपल्याला ह्या सरकारला आपल्या आदिवासी समाजाच्या जाणीव करून देण्यासाठी हे सर्व आपण सर्व मिळून आदिवासी एकतेने आपल्याला हे हातगड असेल किंवा परिसरात सगळे पेठपासनं सर्व 13 जिल्ह्यातील आदिवासी क्षेत्रामध्ये आपलं हे उपोषण आंदोलन आणि रास्ता रोको हे चालू आहे. आणि आपल्या ह्या सरकारला जर परत आता जाग आली नाही, उद्यापासून सर्व रेल्वे किंवा इतर सर्व महाराष्ट्र बंद हा उद्यापासून होणार आहे. आज संध्याकाळपर्यंत जर आपल्या ह्या मागण्या मान्य झाल्या नाही, आपल्या ह्या बांधवांना 17 संवर्ग pesa bharti झाली नाही किंवा सरांनी आता सांगितलं असे अनेक आपल्या आता कळवणला सुद्धा आपले वर्ग 4चे बहुउद्देशीय पोरं आपले त्या मागे आदेश दिले होते. आता तो पळपुट्याचा प्रांत तो परत आपल्या मुलांना देत नाही. ते बाया पण आहेत काही त्याच्यात, आपल्या लहान लहान मुलांना घेऊन 1.5 महिन्यापासनं हे आणि तो देतच नाही आदेश. असं हे आपल्यावरती अन्यायकारक सरकारने केलेलं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला हे सर्व रास्ता रोको वगैरे करायचं आहे. आणि जोपर्यंत आपल्या मागण्या होत नाही तोपर्यंत आपल्याला हे सर्व रस्ते आणि आता उद्यापासून परत आपल्याला सर्व रेल्वे वगैरे सगळे आपल्याला बंद करायचे आहेत. तरी सर्वांना एकच विनंती आहे की हे कोणाचंही एकाच आंदोलन नाही आहे, आपल्या ह्या सर्व आदिवासी बांधवाचं, अख्ख्या देशातील आदिवासी बांधवाचं आंदोलन आहे. याच्यात कोणत्याही पक्षाचा किंवा कशाचाही विषय नाही आहे. आपल्याला आज जसे सर्वच आपल्या तालुक्यामध्ये हिरिरीने सर्वच उपस्थित आहेत, रात्री पण तुम्ही इथं सर्व बांधव उपस्थित होते, त्या सर्वांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो.